CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कारधा पोलिसांची धडक कार्यवाही, मोहफुलाच्या हातभट्टी दारूवर रेड. कारधा पोलीस अवैध धंदेला लावणार लगाम. चाळीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. भंडारा येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सात वाजून तीस मिनिटांच्या सुमारास पोलीस निरीक्षक श्री पिसाळ, ठाणेदार, पोलीस स्टेशन कारधा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन कारधा हद्दीत मौजा करजखेडा येथे वैनगंगा नदीकाठी पोलीस पथकासह मोहफुलाची दारू गानचं चालू हातभट्टीवर रेड करून आरोपी नामे सुखदास अर्जुन केवट, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार करजखेडा यांच्या ताब्यातून चाळीस हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध अपराध कलम चारशे एकोणतीस दोन हजार चोवीस, कलम एकशे तेवीस बी एन एस सह कलम पासष्ट एफ ब क ड ई महाराष्ट्र दारूबंदी कायदा अन्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. पुढील तपास कारधा पोलीस निरीक्षक श्री पिसाळ साहेब करीत आहेत. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.